तर सौंदर्य शब्द हा ऑस्ट्रियापुढे फार कमी पडतो. तर आम्ही अगदी वरती गेलेलो.
ब्लू.
थांब सीमा. वरती जाऊन जर तुम्हाला परत चालायचं नसेल ना, तर तुम्ही बाय स्लाईड डायरेक्ट या स्लाईडमध्ये बसून खाली जाऊ शकता.
मम्मा, ती खूप घाबरते, म्हणून आम्ही आता नाही जाणार आहे.
हो, मी घाबरते बाई. तर याचसाठी केला होता अट्टहास. आम्ही एवढं वर खाली ट्रेलने चालत चालत आलेलो आहोत आणि दिसत आहे इथे खाली लेक खूप सुंदर आहे. हॅलो एव्हरीवन, कसे आहात सगळे? मी आशा करते तुम्ही सगळे मस्त. चला, आम्ही पण छान आहोत, अगदी मस्त मजेत आहोत. आणि आज आमचा ऑस्ट्रियामधील साल्झबर्गमधील चौथा दिवस. आता आम्ही इथून परत दुसरीकडे चाललेलो आहोत, दुसऱ्या सिटीमध्ये. इथला तर चेकआउट केले आणि पॅकिंग सुरू आहे, गाडीत सगळं सामान परत भरण्याची. व्यवस्थित जिथल्या तिथे ठेवा, काढा, ठेवा. त्याचे बंद बांधू का वरती?
हे लावलं ना व्यवस्थित?
लावलं हा.
हां,
हे तर काय बाहेरच लागतात लागतात तो कोपऱ्यात. ही बॅग ठेवा आधी, मग ती कुठेही ठेवते.
झालं ना?
हा, मुलींचं झालं का? झालं सगळं? बसल्या कलर वगैरे करायला. चला.
चावी दिली ठेवू है ना.
हो, तर रेडी झालेलो आहोत आता आम्ही. आता निघणार आहोत दुसऱ्या सिटीमध्ये. तिथे जाऊन मग तीन वाजता चेक इन करायचं आणि धमाल येते ट्रिपमध्ये.
आपण हॉटेल दुसरं.
आज आम्ही साल्सबर्ग सोडतोय आणि जाणार आहोत Altmuenster अल्टमुस्टरमध्ये. आणि ज्यांना निसर्ग छान, म्हणजे की सिटीपेक्षा जे जास्त निसर्गात रमतात असं ठिकाण आहे. आपण जाऊया आणि एक्सप्लोअर करूयात.
काय गं?
We have we have to go. इथे सायकलिंग करू शकतो आपण. आपल्या इथपर्यंत वॉक करून जायचंय.
हां.
इथे मग हे पाशी नाही. दीदी, हे काय करा ह्याच्यात? I don't know where we begin. There's also दीदी, ह्याच्यावर काय असेल आणि?
पोहोचलो ते. राईड करू शकते. ते मॅप दिलाय कुठून कसं काय काय जायचंय ते.
इथं ट्री टॉप वॉक आहे.
हां.
हे सरप्राईज आहे की असं असं दरीमध्ये पुढं जातं असं आणि त्यात वॉक करून तुम्ही जाऊ शकता.
हो. हां.
पॉइंटला पुढं दिसतं खालचं.
वाव.
त्याला चाललोय आपण.
आणि आमच्यासाठी हे सरप्राईज होतं आज. केबल कारने आम्ही वरती आलोत, खाली सिटीमध्ये होतो, आता आम्ही केबल कारने वरती आलोत आणि
Can we play there?
आल्यानंतर ना ही मजा वाटली आहे वर आल्यानंतर ना. ती बघा केबल कार चालली.
हां, जा आता. जाऊ का मी?
Daddy, my check.
किती डेडिकेशन आहे तिच्यात.
Daddy, I did all check.
त्यांना मिळालंय ते संपूर्ण करायचं आहे कंप्लीट टास्क.
Good job.
Wait, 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 wait.
so आता आपण हा व्ह्यू पाहायला जाणार आहोत.
Everyone, wait.
हे बघ काय दिलं: Spectacular views, new unique perspective, suitable for visitors of all ages, accessible, suitable for wheelchair and prams, open year around, regular tours and group tours, team tours, learning stationery, maximum respect for child friendly stations along the way.
हे असं आहे.
हां
मग आधी होतं असं, मग नंतर असं two thousand seventeen, two thousand seventeen, two thousand eighteen, two
हां
Eighteen
thousand nineteen, two thousand one, Endless. Two thousand two, two thousand.
twenty two.
Daddy, look, I get all correct.
twenty टूपर्यंतच केलं आहे. Let's go.
Correct, चला.
आता त्यांनी असं बनवलं.
झालं का कंप्लीट?
नाही अजून.
या संपूर्ण पर्वतरांगा, आल्प्स, खाली लेक आणि सुंदर अशी वस्ती. हम्म खाली किती खोल आहे. तर सौंदर्य शब्द हा ऑस्ट्रियापुढे फार कमी पडतो. येथे आले आणि आज मला खूप मोठं सरप्राईज मिळालं. आता इथे आम्ही ट्री टॉप वॉक करण्यासाठी आलेलो आहोत आणि वरती आल्यानंतर ना खूप मोठमोठे असे पॉईंट बनवले आहेत, जिथून तुम्ही व्ह्यू पॉईंट बनवलेले आहेत, जिथून तुम्ही लेक बघू शकता, सिटी बघू शकता आणि निसर्गाचं हे सौंदर्य तुमच्या डोळ्यामध्ये सामावून घेऊ शकता. कारमधून येतानाच मला ना इतके सारे सतत मी कॅमेरा ठेवायचे आणि परत काढायचे, इतकं छान छान सौंदर्य निसर्गाचं बघायला मिळतं. आणि ते मी माझ्या कॅमेरे तुमच्यासाठी टिपलेलं तर आहेच, पण खूप साऱ्या आठवणी यात आम्ही जमा करतो. मुलींनाही निसर्गामध्ये रमायला आवडतं आणि जर तुम्हाला नैसर्गिक सारा अनुभव घ्यायचा असेल तर तुम्ही ऑस्ट्रियामध्ये येऊन नक्की व्हिजिट द्या. अजून खूप धमाल येणार आहे पुढे, खूप छान छान मी तुम्हाला व्ह्यूज दाखवणार आहेत, तर आमच्यासोबत राहा. आणि इथून अशा प्रकारे ब्रिज आहे. आता येतानाच एन एंट्रन्सच्या इथे मुलांना असं पेन्सिल दिले आणि त्यांना एक कार्ड दिले. ते इथे अशा प्रकारे काय काय क्लूज लावलेले आहे, ते तुम्ही साईन अप करायचे, काय काय दिसले ते तुम्हाला दिसलं आतापर्यंत.
चेक करायचं.
आणि हां, चेक करायचं. ते श्रीमयी एकदम एकदम <laughs> क्लेवर मुलीसारखं सगळं एकदम हे करते, कंप्लीट करते टास्क.
हम्म.
तुम्हाला काय बोलायचं?
आम्हाला येतं टास्क करायला.
नाही म्हणलं आता चला असा व्ह्यू दाखवू ना आपण इकडला.
हो, आता मी तुम्हाला समोरून दाखवते.
आता बघा ते कुठून.
Come on girls.
We are doing This, this could be a clue. Will we really here? I'm never scared. I'm just doing it. I can do this.
Yes, bravo Shrimayi. Bag अडकेल बाबांची.
Daddy,
Bag तर मगाशी अडकली होती.
<laughs>
Daddy,
बघा मी किती ब्रेव आहे करतोय.
मी मी पण brave.
येस,
<laughs> मला तर भीती वाटते हाईटची.
हाईटची पण तुम्ही करताय.
पण
इथे आल्यानंतर ना मेन अट्रॅक्शन जे असतं प्रत्येक देशाचं, तिथे तर सगळेच जातात, फिरतात, पण असे खूप छोटे छोटे विलेजेस आहेत जिथे तुम्ही जाऊ शकता आणि आहे ना मस्त म्हणजे तुमच्या ट्रिपचा आनंद घेऊ शकता.
श्रीमयी, वेट, don't Shreemayee.
जे मेन मेन पॉईंट्स असतात तिथे आपण गेल्यानंतर ना ते अट्रॅक्शन बघतो, पुढे जातो. परंतु अशी पण काही काही ठिकाणं आहेत ऑस्ट्रियामध्ये सुद्धा आणि असे प्रत्येक देशामध्ये असतात जिथे तुम्ही खऱ्या अर्थाने निसर्गामध्ये असं छान रमता. जे निसर्गप्रेमी असतील त्यांना समजत असेल की मी काय बोलते आणि ज्यांना हे असं छान वातावरण आवडतं त्यांनी कमेंट करून नक्की सांगा. बोल.
It should be O we are.
ओ ओ
owl
Oh, we. What in the world?
Shrimu.
काय फक्त निसर्ग बघायचा आपल्याला, किती छान आहे. म्हणजे मी विचार करत होतो की किती किती साऱ्या गोष्टी आहेत करण्यासाठी. एका ठिकाणी गेला तरी तुम्ही तिथं चार पाच दिवस किंवा आठ दिवस पण तुम्ही घालवू शकता.
हम्म.
तुमच्यावर आहे की तुम्हाला थोडं थोडं करून सगळं बघायचं आहे का एका ठिकाणी राहून एन्जॉय करायचं आहे. हे लोक बघितलं ना, हे मी बघतोय जर्मन लोक किंवा ऑस्ट्रियन लोक फोटो जास्त नाही काढत, कारण फोटो नाही किंवा जास्त फक्त निसर्ग बघतात आणि निघतात.
येस.
स्नोमध्ये म्हणजे थोडा मोठा स्नो असेल तर ठीक आहे, एक सेंटीमीटर, दोन सेंटीमीटर किंवा इवन चार पाच सेंटीमीटर, पण त्याच्या मोठ त्याच्यापेक्षा जास्त
हम्म, पण खूप असतो ऑस्ट्रियामध्ये ना.
I see some two clues.
मोठा स्नो असल्यावर स्नो चेन लावायच्या, स्नो चेनमधून चालवायचं, किती स्पीडनी कुठं कमी जास्त करायचं, तर ते शिकूनच येतं म्हणा कोणीच.
टायर, राईट. हम्म.
पण कसं आहे की तुम्हाला जर्मनीत असेल, इथले असतात लोकल, तर इझी पडते हेल्प घ्यायला समजा.
Did come?
हो.
Can I take my jacket off? It's memory, Mama. Uh, I think it's here. Oh.
Shreemayee, wait.
See my way.
Shrimai Didi way. Sabri.
Yes, इथून दिसतंय आम्हाला इथे आता. ते वरपर्यंत जायचंय. वरून किती सुंदर व्ह्यू दिसेल ना.
हम्म.
मस्त धमाल येते. आम्ही एकदम वरती चढत चाललो. जेव्हा स्टेप्स चढायची वेळ येते ना तेव्हा एवढं चाललं जात नाही, परंतु हे असं बनवलंय छान. तर सिक्स हंड्रेड फोर्टी फाय मीटरवरती वॉक करत आलो आम्ही आणि इथे इमर्जन्सी नंबर पण दिला इन केस लागला तर. राईट. त्या तिकडे होत होतो आपण उभा, तिथून आलो वरती चालत. आणि हे सगळे आल्प्स आणि खाली लेक. किती सुंदर वाटतं हे सगळं.
तिकडे बघा.
किती उंचावरती आलात ना. स्माईल. तुम्ही मोठे झाल्यावरती ना तुम्ही पण इथं सेम पॉइंटला येऊन फोटो काढा. ओके,
म्हणजे दुसरं बिल केलं.
येस. हा पण पॉइंट हाच राहणार ना. तर आम्ही अगदी वरती गेलेलो.
ब्लो
थांब सीमा. वरती जाऊन जर तुम्हाला परत चालायचं नसेल ना तर तुम्ही बाय स्लाईड डायरेक्ट या स्लाईडमध्ये बसून खाली जाऊ शकता. पण आम्ही घाबरतोच, सो आम्ही परत चालत जाणार आहे. चल शिमू.
मम्मा ती खूप घाबरते म्हणून आम्ही आता नाही जाणार आहे.
हो, मी घाबरते बाई. तर आता आम्ही चाललोय हाईक करत करत लेक पाहण्यासाठी. खूप लोक आले तिकडे हाईक करायला. संपूर्ण जंगलामध्ये फक्त श्रीमईचा आवाज आहे. मोठमोठ्याने बोलते, लोक शांतपणे चालतायत, आपलं आपलं फिरतायत. श्रीमू मात्र मोठमोठ्याने जे गप्पा चालू असतात. तर खाली आम्ही येताना जेव्हा वरती टॉपला गेलतो तेव्हा खाली येताना अगदी भर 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 आलो. वर चढताना मात्र खूप त्रास झालेला. तर खूप सुंदर झाडी आली, आता मी तुम्हाला दाखवते.
हे बघा, ही अशी ट्रेल आहे आमची मस्त.
असं ग्रीन कलर येतो ना हा डोंगराला, त्याच्यामुळे दिसतो बघ ना.
हां
बरोबर असे असे शेप मध्ये असे असतात ना, त्यांची हाईट पण अशी असते ना बरोबर, असे डोंगराला शेप येतो.
हो हां.
Water, water. This will be fun. Yeah. And swimming.
तिथे जर आपण Rest करू, लेक बघू, मग आपली बॉडी परत चार्ज होईल.
Mama,
ट्रेल आमची कंप्लीट होत आलेली आहे आणि आम्ही आमच्या डेस्टिनेशनच्या अगदी जवळ येऊन थांबलेत.
त्यांना अजून एक्स्ट्रा पैसे द्यायला लागतात.
हम्म, हम्म. किती मस्त आहे ना.
हां हां, याचसाठी केला होता अट्टहास.
चला का खाली का पहिला?
आम्ही एवढं वर खाली ट्रेलने चालत चालत आलेलो आहोत आणि दिसत आहे इथे खाली लेक खूप सुंदर आहे. वरून छान असे हे आल्प्स आणि त्याच्या खाली पायथ्याला मस्त असं पाणी आणि ह्या किड्यांचा आवाज किती छान वाटतंय. अगदी शांत वातावरण आहे. आता आम्ही खाली जातो आणि तिथे मस्त फोटो व्हिडिओज घेतो.